नमस्कार, आपलं बावस्कर टेक्नॉलॉजीमध्ये आज सहर्ष स्वागत आहे. तर मी आज दुपा गावी आलेलो आहे, दुपा तालुका नायगाव जिल्हा नांदेड. यांचा रिझल्ट कसा आला काही नाही, थोडक्यात आपण शेतकऱ्याकडून परिचय जाणून घेऊ होता. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव संतोष अशोकराव डुकरे आहे, राहणार धुप्पा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
गावाचं नाव काय, मोबाईल नंबर सांगा बरं दादा तुमचा.
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस एक्केचाळीस चोवीस बारा.
बरं बरं, आता हे तुम्ही जे तूर जे पीक आहे, तूर पिकाची लागवड कधीची आहे याची?
लागवड आहे दहा जूनची.
दहा जूनची आहे का?
हो.
याला कुठले औषध वगैरे खत वगैरे कुठले दिलेलं आहे याच्या आधी?
खत याला वीस वीस झिरो तेराचा डोस दिलेला आहे एक वेळेसच.
हां,
बाकी आता आपले बावस्करचे औषध घेतलेले आहे.
बरं बरं. बावस्कर जवळपास दोन ते तीन फवारणी घेतलेले आहे.
हो नाही हो
पहिल्या फवारणीतून मध्ये तुम्ही प्रिझम थायवर घेतलेले आहे वाटते, प्रिझम थायवर, आणि दुसऱ्यामध्ये क्रॉप सायनर, राईपनर आणि न्यूट्राटोन अशा पद्धतीने घेतलेले आहे का?
हो हां हो.
तर ही औषध वापरून तुम्हाला म्हणजे अनुभव कसा आला, म्हणजे रिझल्ट कसा वाटला थोडक्यात?
रिझल्ट एक नंबरच आहे.
हां
या औषधामुळं फुलाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि फुलाचं रूपांतर शेंगामध्ये लवकर होत आहे.
हां हां, अच्छा,
तुम्ही बघू शकता, प्लॉट इथंच आहे.
बरं बरं बरं, हां हां, बरं बरं बरं.
एक नंबर रिझल्ट आहे.
हे अशा कंडिशनचा शेतकरी बांधवांनो प्लॉट आहे. आपलं प्रिझम नावाचं औषध आहे. प्रिझममुळे जास्तीत जास्त फुटवा वगैरे काढलेला आहे. त्याच्यानंतर थायवर जे आहे त्या थायवर बुरशीनाशक असल्यामुळं फुलाची ड्रॉपिंग वगैरे कुठलंच नाही. त्याच्यामध्ये आपलं न्यूट्रोटोन आहे, चट्टा भरण्यासाठी काम करते. क्रॉप सायनर पण आहे, ढगाळ वातावरणामध्ये काम करते. तर तुम्हाला हे दादा औषध वापरून तुम्ही समाधान आहात काय बावस्कर टेक्नॉलॉजीचे?
हो हो, समाधान आहे.
बरं बरं बरं. थोडक्यात प्लॉट बघू शकता शेतकरी बांधवांनो.